नमस्कार मित्रांनो, Dharmik katha चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अध्याय 38 शाळिग्राम पवित्र क्षेत्रे आणि संवत्सर बघणार आहोत. तर चला सुरू करूयात. शाळिग्रामाची पूजा ही शुभ फळे देणारी असते. शाळिग्रामावर सामान्यपणे 1पासून 12पर्यंत चक्रे असतात. त्याची नावेसुद्धा वेगवेगळी असून पूजनाची फळेही विविध आहेत. 12पेक्षा अधिक चक्रे असणाऱ्या सर्व शाळिग्रामांना अनंत असे एकच नाव आहे. द्वारका, नैमिषारण्य, पुष्कर, गया, वाराणसी, काशी, प्रयाग, कुरुक्षेत्र, वराह क्षेत्र, गंगा, नर्मदा, चंद्रभागा, सरस्वती, पुरुषोत्तम क्षेत्र आणि उज्जैन ही सर्व क्षेत्रे व नद्या पापनाश करतात व मोक्ष देतात. संवत्सरांची संख्या 60 असून ही जपमाळेतील मण्यासारखी वारंवार फिरून येत असतात. त्याची नावे सुद्धा भिन्न भिन्न आहेत. त्याची फळे सुद्धा त्याच्या नावाप्रमाणे शुभ किंवा अशुभ असतात. अध्याय 39 स्वरोदयशास्त्र अर्थात पवनविजय. तर चला सुरू करूयात. स्वर अर्थात प्राण यांच्या शरीरातील गतीवरून शुभ अशुभ कळते. शरीरात अनेक सूक्ष्म नाड्या आहेत. त्या बेंबीच्या खाली जे मूलाधार चक्राचे स्थान आहे तिथून निघून शरीरभर पसरलेले आहेत. त्याची संख्या 72,000 एवढी आहे. त्यात वामा, दक्षिणा आणि मध्यमा अशा 3 नाड्या महत्त्वाच्या आहेत. त्यांना इडा, पिंगळा व सुषुम्ना असेही म्हणतात. त्या अनुक्रमे सोमात्मक, सूर्यात्मक आणि अग्नितत्वात्मक आहेत. इडा नाडी अमृत वर्षिणी आहे. ती सर्वांना तृप्त करते. पिंगला शोषण करते. जेव्हा प्राण या दोन्ही नाड्यांमधून एकाच वेळी वाहतो तेव्हा कार्यनाश होत असतो. प्राण व श्वसनक्रिया ही दोन्ही बरोबरीने चालतात. प्रवास व प्रवेश यासाठी श्वास उजवीकडून वाहत असावा. श्वास डावीकडून चालत असला तर तेव्हा सौम्य अर्थात शांतिकर्मे करावीत. याचा अर्थ असा की उग्र स्वरूपाची कामे सूर्यनाडी अर्थात पिंगला चालत असताना करावी आणि सौम्य कामे इडा चालत असते तेव्हा करावी. अर्थात श्वास डावीकडून चालत असतो तेव्हा जेवण खाणं, संभोग, युद्ध, वादविवाद, सर्व तऱ्हेची जारण मारण करणी, जादूटोणा कर्मे यासाठी पिंगला नाडीतून प्राण चालत असणे हे उत्तम असते. मंगल कार्ये, तीर्थयात्रा, औषधोपचार, शांतिक कर्मे, सामोपचार व धार्मिक कृत्ये याकरिता इडा नाडीतून श्वास वाहत असावा. व्यापार, उमेद, गमनागमन, कार्ययोजना अशा गोष्टी वामा अर्थात चंद्रनाडी जेव्हा चालत असते तेव्हा कराव्या.
जेव्हा कोणत्याही कार्याविषयी प्रश्न उभा राहील तेव्हा जर मध्यमा सुषुम्ना नाडी चालू असली तर ते कार्य सिद्धीस जाणार नाही असे ओळखावे. परंतु जर इडा किंवा पिंगला यातील कोणतीही एक चालत असली तर निःसंशयपणे कामात यश मिळेल. जीवन प्राणावर अवलंबून आहे. प्राणाची जशी गती असेल त्याचप्रमाणे भूमी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या तत्वाचे प्राधान्य असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.